पुनवळे गावात कोयते वस्तीमध्ये झालेले घटना मागेशवर्गीय दलित विधवा माता यावर बिल्डरांनी केलेले अत्याचार अनेक वर्षापासून म्हणजेच तीस ते पस्तीस वर्षापासून कोयते वस्ती पुनवळे या ठिकाणी माता मंगल रंगनाथ साबळे हे वास्तव्यात असताना त्यांनी एकोणीसशे शहाण्णवमध्ये ही जागा विकत घेतली आणि तिथे राहत होते आणि ते जागा आताही ते त्या ठिकाणी राहत आहेत त्यानंतर बिल्डरनी परस्पर तो जागा विकत घेतला आणि यांना न कळता जे पूर्वीचे जे मालक होते त्यांनी दोघांना विकले आणि त्यांनी यांच्याबरोबर फसवणूक कर केलेले आहे याबाबत अनेक पत्रव्यवहार पिंपरी चिंचवड महानगरपालिका पोलीस स्टेशन यांच्याबरोबर आम्ही करतच आहोत आमच्या संघटनेच्या वतीने परंतु मागच्या आठवड्यामध्ये बिल्डर एन बी बोंडवे यांनी मातेचे घराच्या अवतीभोवती खड्डा करून त्या खड्ड्यात पाणी सोडून त्यांना पाण्यामध्ये बुडवण्याचा प्रयत्न केला परंतु पोलिसांच्या साह्याने ते रात्रीच्या वेळेस थांबवलं गेलं त्याचबरोबर त्यांचे येणं जाणं रस्ता बंद करण्यात आले पत्रा लावून म्हणजे ते येणार कसं जाणार कसे जरी तुम्हाला यायचं असेल तर फक्त तुम्ही एकटेच या कोणी नातेवाईक यायचं नाही आणि जायचं नाही आणि ते लांबून रस्ता दिले या प्रकारे अन्याय या परिवारावर घडत असताना आणि दुसरे एक विषय म्हणजेच त्यांचे जे वॉशरूम होता म्हणजेच टॉयलेट शौचालय तेही त्यांनी जेसीबीचे सहाय्याने तोडून टाकले जे मूलभूत सुविधा आहे ज्याची गरज आहे संविधानिक अधिकार आहे की यापासून कोणी कोणाला वंचित करू शकत नाही असल्या ज्या विषय आहे ह्या तोडणं लोकांना बेघर करण्याचे प्रयत्न करणं ठीक आहे त्याच्याकडं सातबारा आहे तर यांच्याकडं खरेदी पेपर आहे त्याच्याकडे जे आहे यांच्याकडे देखील आहे तर काय विषय आहे तुम्ही कोर्टामार्फत जा कोर्टातून ते काढून घ्या निकाल काढून घ्या जर निकाल तुमच्या बाजूने आलं तर तुम्ही ते ठिकाणी पाय ठेवा आणि काहीतरी काम करा परंतु निकाल तुमच्याकडं नसताना फक्त सात वाऱ्याच्या उतरावर तुम्ही जर मी मालक आहे म्हणून जाहीर करत असाल तर हे चुकीचं आहे मी स्वतः या गोष्टीला पाहत आहे माझ्या हातात अनेक गोष्टी आहेत जे वास्तवात असताना सातबारा चार चार लोकांकडे सात बारा असतो सातवारावर कोणीही नाव चढवतो हे काय नवीन विषय नाही आहे महाराष्ट्रामध्ये असल्या अनेक गोष्टी पोलिसमध्ये किंवा कोर्टामध्ये प्रलंबित आहेत तर या गोष्टी आम्ही महाविकास समिती हे सामाजिक संघटना चालवत असताना असले गोष्टी आमच्याजवळ येत असतात कोणी आम्हाला म्हणतो की आम्ही सातवाराच्या मालक आहे तर या गोष्टीला आम्ही मान्य करत नाही जोपर्यंत माननीय कोर्ट याचे निकाल देत नाही तोपर्यंत या गोष्टी होऊ शकत नाही आणि याची जाणीव आम्ही तीस तारीख सातवा महिना दोन हजार पंचवीसला महानगरपालिकेला पत्र दिलं आणि पालिकेला सांगितलं की हे काम तत्काळ बंद करा आणि द ड प्रभागाला सांगितलं आणि प्रत्येक त्यांचे जेवढं प्रभाग आहे अधिकारी आहे पोलीस आहे आयुक्त आहे कलेक्टर आहे होम मिनिस्टर आणि वन विभाग फॉरेस्ट डिपार्टमेंट चीफ मिनिस्टर सर्वांना पत्रव्यवहार केला असताना देखील कुठूनही काही समाधानकारक उत्तर मिळालं नसल्यामुळे आज महाविकास समितीचे मार्फत आमरण उपोषण पुकारण्यात आलेले आहे मी एकटंच नव्हे तर माझ्याबरोबर आमच्या सहकारी सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहे आणि ज्यांच्यावर ही घटना घडले ते आमचे माताजी देखील या ठिकाणी आहेत साबळे आणि त्यांचे सुनबाई त्यांचे नातू या सर्वजण या ठिकाणी आहे आम्हाला जर त्रास आहे तर आमच्यापेक्षा त्यांना किती त्रास असेल कारण ते वाऱ्यात आहे आता पिंपरी चिंचवड महानगरपालिकेच्या साह्याने त्यांनी त्यांच्या राहत्या घर देखील तोडून टाकले आता ते प्लास्टिक बांधून त्या ठिकाणी राहतात एक एकर खरेदीच्या पेपर असून घर तोडून त्यांना तुम्ही वाऱ्यात बसवलं ही आहे का रीतीने राहणारा देश आपला आम्हा स्वतंत्रता मिळाले परंतु आज पिंपरी चिंचवडमध्ये आपण पाहिलं तर फक्त बिल्डर लॉबी चालतो आणि बिल्डर लोकांच्याच मदतीने काम चालतो आणि पिंपरी चिंचवड महानगरपालिका हे बिल्डर लोकांचे घशात सर्व जमीन टाकायला बसले असले अनेक व्यवहार आज पिंपरी चिंचवडमध्ये ते आपण पाहत आहोत तर मला एवढंच म्हणायचं आहे माननीय अपर तहसीलदार साहेब असो किंवा पोलीस आयुक्त असो किंवा पिंपरी चिंचवड महानगरपालिकेचे आयुक्त साहेब असेल तर याकडं बारीकीने लक्ष देऊन जे पीडित परिवार आहे यांना न्याय मिळवून द्यावं यासाठीच आम्ही या ठिकाणी बसलो तर जोपर्यंत न्याय मिळत नाही तोपर्यंत आम्ही या ठिकाणून उठणार नाही एवढंच बोलतो आणि इथंच ठावतो जय हिंद जय महाराष्ट्र